S B N Marathi effect रुईकर पाणंद रस्त्याच्या मिरज ओढ्यावरील पुलासाठी दोन कोटीचा निधी मंजूर, नागरिकांनी मानले आभार. अवकाळी पावसाने रुईकर पाणंद रस्त्याच्या मिरज ओढ्यावरील पूल वाहून गेल्याने जीव धोक्यात घालून विद्यार्थ्यांना प्रवास करण्याची वेळ आल्याची बातमी एस बी एन मराठीने सर्वप्रथम प्रसिद्ध केली होती. या बातमीची गंभीर दखल घेऊन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे नागरिकांच्या समस्या मांडल्या. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तात्काळ या पुलासाठी दोन कोटीचा निधी मंजूर केला. गेले कित्येक वर्ष हा प्रश्न मार्गी लागत नव्हता आणि हा कित्येक वर्षांचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी एस बी एन मराठीचे आभार मानले आहेत. रुईकर पाणंद रस्त्यावरील शेतकऱ्यांना तसेच विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी डॉक्टर पंकज म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis, प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम तसेच या समस्येला वाचा फोडणाऱ्या एस बी एन मराठी न्यूजचे आभार मानले आहेत.
मध्ये रुईकर पाणंद ओढ्यावरील पूल मागील आठ दिवसाच्या मोठ्या पावसामध्ये वाहून गेला होता. तसेच आम्ही एस बी एन न्यूजला कळवलं की असं असं झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी बातमी लावली, चांगल्या पद्धतीने बातमी लावली. त्याचा पाठपुरावा करत आम्ही समितदादा कदम यांच्याकडे गेलो की हा पूल त्वरित मंजूर झाला पाहिजे आणि पूर परिस्थिती झाली तर हा एकमेव रस्ता आहे की आरग बेडग रोडला हा जॉईंट होतो, तो पुलाखाली जात नाही, पुलाखाली. त्यामुळे हे मागणी आम्ही तेवीस तारखेला समितदादांच्या वाढदिवसा दिवशी केली. सव्वीस तारखेला दादांनी पत्र दिलं आणि अठ्ठावीस तारखेला हे काम जवळजवळ दोन कोटी निधी हा त्या ठिकाणी पुलाला मंजूर झालेला आहे आणि तेथील सर्व नागरिक ते समीरदादा कदम यांचे आभार मानत आहेत. तसेच देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, हे सर्वांचंच आम्ही रुईकर पाणंद व वार्ड प्रभाग प्रभाग पाच तर्फे आम्ही त्यांचा आभार मानतो. एवढं बोलून मी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.